महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सांगली. योजनेचे नाव अंकुर बालशिक्षण उपक्रम. लाभाचे स्वरूप: सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अंगणवाड्यांमध्ये शिक्षण घेणाऱ्या 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी पुस्तके आणि वह्या पुरवणे.
सांगली जिल्ह्यामध्ये आपले माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब श्री संदीप यादव सर यांच्या मार्गदर्शनाखाली जो अंकुर बालशिक्षण उपक्रम राबविला जात आहे आणि आमच्या अंगणवाडी स्तरावर जो आम्ही सगळ्या राबवत आहोत, त्याबद्दल आम्हाला तीन वयोगटनिहाय 3 ते 4 वर्ष, 4 ते 5 वर्ष आणि 5 ते 6 वर्ष वयोगटासाठी पुस्तकं आणि वह्या आलेल्या आहेत. त्याबाबत सांगण्याचं म्हणजे की एवढा अभ्यासक्रम उत्कृष्ट आहे.